उमरगा बायपासवर भीषण अपघात, बहीण भावाचा जागीच दुर्दैवी अंत. उमरगा शहराजवळील बायपास रोडवर भीषण अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झालाय. उमरगा तालुक्यातील कोळसूर गुंजोटी येथील रहिवासी शिवाप्पा आणि त्यांची बहीण अनिता माळी यांचा या अपघातांमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. उमरगा शहराच्या बायपास रस्त्याकडे जात असताना हैदराबादकडे भरधाव वेगाने निघालेल्या आयशर टेम्पोने पाठीमागून दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की टेम्पोने दोघांनीही अक्षरशः फरफटत नेलंय. या घटनेत दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. या अपघाताचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या समोर आला असून तो समाज माध्यमांवरही व्हायरल झालाय. बहीण भावाचा जागीच दुर्दैवी अंत, अंगावर काटा आणणारा व्हिडिओ व्हायरल झालाय. धक्कादायक बाब म्हणजे या अपघातानंतर आयशर टेम्पोने चालकाने टेम्पो वाहन न थांबवता तो अधिक वेगाने पळवत नेला आहे. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीही या टेम्पोमध्ये अडकून काही अंतर फरफटत गेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या सुसाट आयशर टेम्पोने दुचाकीला अर्धा किलोमीटर ढकलत नेल्याचं सांगितलं जात आहे. सध्या फरार आयशर टेम्पो चालकाचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मात्र अपघातात दोघा बहीण भावांचा दुर्दैवी अंत झाल्याने परिसरात एकच शोककळा पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.